नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस काल दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तहसील कार्यालय येथे नामनिर्देशपत्र शुल्क पावती करून आज संपूर्ण दिवसभरात सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एकूण दोनशे बावन्न फॉर्मची रीतसर कार्यालयात विक्री करण्यात आली. संपूर्ण दिवसभरात इतके फॉर्म विकत घेण्यात आले, परंतु एकाही उमेदवाराने आज तोंडावर अमावस्या असल्यामुळे निवडणुकीचा फॉर्म भरलेला नाही. उद्या शनिवारला तरीही सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत फॉर्म विक्री चालू राहील, असे संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आले. हे अर्ज विक्री करण्यासाठी तहसील कार्यालयामार्फत शिवाजी पाटील, अजय घोळवे, शैलेश जाधव व सायली कुंभार या कर्मचाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.